जय तुळजा भवानी अराधी मित्रमंडळ तर्फे नवदुर्गेचे हर्षोल्हासात आगमन. उल्हासनगर 4 महादेव नगर येथे जय तुळजा भवानी अराधी मित्रमंडळ तर्फे नवदुर्गेचे फटाके फोडून वाजतगाजत हर्षोल्हासात आगमन करण्यात आले. नवरात्रोत्सवास प्रारंभ झाला असून मोठ्या उत्साहात भक्तांच्या गर्दीने नवदुर्गेचे आगमन झाले. यंदा मुसळधार पाऊस असल्याने पावसाची रिपरिप सुरू असूनही रसिकांचा उत्साह टिकून होता आणि कोणतेही निर्बंध नसल्याने भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण मध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आले. सप्टेंबर 22 रोजी उल्हासनगर 4 महादेव नगर येथील जय तुळजा भवानी अराधी मंडळातर्फे नवदुर्गाचे हर्षोल्हासात स्थापना करण्यात आली. मराठा साम्राज्य आणि छत्रपती शिवाजी महाराजांची तुळजाभवानी देवी ही कुलदेवता आहे. देवी भवानीने शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा दिली. प्रतिनिधी कृष्णा महाले, CNI Maharashtra news.
नमस्कार.
जय तुळजा भवानी आराध्य मंडळ.
मी
जय तुळजा भवानी आराध्य मंडळ.
नमस्कार, मी आकाश कारकर. आमच्या इथं नवरात्री उत्सव हा सर 1986पासून, म्हणजे आज 1986पासून, म्हणजे आज 42 वर्ष पूर्ण झालेलं आहे. आमच्या मंडळाचे नाव जय तुळजा भवानी आराधी मित्र मंडळ. जय तुळजा भवानी आराधी मंडळ हे आम्ही गेल्या 42 वर्ष साजरा करत आहे. अशाच धूमधडाकात, म्हणजे आमची ही तिसरी पिढी, ही पहिली पिढी, नंतर या दुसरी पिढी आमची ही आलेली, नंतर आम्ही ही तिसरी पिढी, सलग तिसऱ्या पिढीपासून, म्हणजे तिसऱ्या पिढीपर्यंत आम्ही हा सण साजरा केलेला आहे. याच उत्साहाने, याच जल्लोषाने, याच म्हणजे आराधी, म्हणजे आमच्या सोलापूरचं जे पारंपरिक, जे बोलतात पारंपरिक सोलापूरचं हलगी वादळ म्हणा, हे म्हणा, आरती म्हणा, हे सगळं आमचं पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. म्हणजे इकडं कशाचीही म्हणजे असं वाटतच नाही की हे आमच्या शहरा भागाचं आहे. हे असं वाटतं की गावाकडलं, तुळजापूर, धाराशिव इकडल्यासारखी परंपरा आम्ही इकडं साजरा करतो. म्हणजे कुणालाही जाणवत नाही की हे शहर आहे. फक्त असं वाटतं की हा आम्ही कुठं गावाकडले आहे हो, कुठलं आहे. म्हणजे आराधी मंडळ पूर्ण जुनी गाणी हे म्हणा ते म्हणा, सगळं आम्ही पहिल्यापासून आहे तसं करत आलेलो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.